नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि अशा या उन्हाळ्यामध्ये थंडगार मठ्ठा कसा बनवायचा तो आपण बघणार आहोत. एक खलबत्ता घ्यायचा, त्यामध्ये एक आल्याचं तुकडं घालायचं, आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आणि छान असा याचा ठेचा करून घ्यायचा. जर तुमच्याकडे असा दगडाचा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला याची बारीक पेस्ट जरी करून घेतली तरी चालतं. मठ्ठा करताना आपण इथं अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. हे दही सर्वप्रथम एका लाकडाच्या रवीने घुसळून घ्यायचं आणि याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून याचा पातळ छान ताक बनवून घ्यायचं. तयार झालेल्या ताकामध्ये कुटलेला एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. नंतर यामध्ये जिरे भाजून तयार केलेली पावडर टाकायची, आवडीप्रमाणे साखर घालायची आणि काळे मीठ देखील घालायचं आहे. हे सर्व मिश्रण चमच्याने छान ढवळून घ्यायचं आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ग्लासमध्ये एक आईस क्यूब घालायचा. हिरवी मिरची आणि आल्याचे तुकडे दाताखाली येऊ नये म्हणून याला सरळ सरळ असं छान गाळून घ्यायचं आणि या ठिकाणी थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि खानदेशी रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.